श्री गणेश पुराण अध्याय पहिला. गणराज गणपती जय गणराया, सिद्धिविनायक गणेश मोरया. तव पुराण कथा करण्या विवेचन, काव्य प्रतिमा मज देऊन. दिव्य रूप तव कुणी न जाणे, तव नामातच केवळ रमणे. बुद्धिदाता प्रभू विनायक, मज जन्माचे करी सार्थक. कुलस्वामिनी सप्तशृंगी निवासिनी, वंदन करी मज बुद्धी देऊनी. सरळ साधे रसाळ विवेचन, मजकडून घेई तूच करून. नमन करुणी सद्गुरु माऊली, नित्यकृपेची तव सावली. माता पिता करुणी नमन, देव देवता ऋषी वंदन. सुख दुःख संगम जीवन, निरंतरी भरती ओहोटी जशी सागरी. वरखाली झुले हिंदोळ्यावर, रहाट पाळणा फिरे गरगर. वेद मंत्र श्रुती पुराणे, अगाध ज्ञान मिळे पठणाने. ज्ञान विज्ञान योग संगम, सकळ सिद्धीचे असे साधन. ऋषीमुनींचे तप अनुष्ठानी, विपुल ज्ञान मिळे भक्तिरसानी. दृढ श्रद्धेने पुराण पठनी, जे जे इच्छिले मिळे जीवनी. पुराण कथा असे मनोरंजक, अभय अरण्यी नैमिष नामक. गणेश पुराण कथा कथन, शौनक महामुनी करीती विवेचन. महाप्रख्यात देवनगरी स्थानी, सोमकांत राजा महापराक्रमी. धर्म न्याय नीती त्रिगुण संगमी, राज्यकारभार करी सुखानी. सोज्वळ सुंदर सुधर्मा पत्नी, धर्मनीती प्रजेवरी प्रीती. हेमकंठ ज्ञानी पुत्र पराक्रमी, सुख समृद्धी वैभव लक्ष्मी. सुखी समृद्धी जीवन नटलेले, गालबोट तव वैभवा लागले. असाध्य आजार राजाशी होऊनी, दुर्बल झाला तक्षणी. सुख दुःख समांतरी जीवनी, पूर्वसंचित निश्चित भोगुनी. प्राप्त स्थिती समाधान मानुनी, भोग भोगणे प्राप्त समजुनी. स्मित हास्य बाह्यदर्शनी, निराश होई अंतरी तव मनी. तव पत्नी आणि पुत्रासी, धीर देऊनी ज्ञान सांगिसी. तव पुत्रा सर्व राज्य देऊनी, सुखी राहा आशीर्वाद देऊनी. पत्नी दोन प्रधान घेऊनी, गुरु शोधण्या वनात जाऊनी. चालता घनदाट अरण्या, वेदमंत्र सुस्वर आले कानी. सुगंधी फुले बहरला आश्रम, विंगह गाती सुस्वर सरगम. पाळीव प्राणी जंगली जनावरे, एकमतांनी राही निरंतरे. शुद्ध नितळ आनंदघन, भूवर नटले स्वर्गनंदनवन.
हिरवी हिरवी रम्य हिरवळ, झरे कारंजे सुस्वर मंजुळ. पत्नी राजा आणि प्रधान, हळू न्याहाळी सुरेख आश्रम. आनंद झाला पाहता भृगुमुनी, विराजमान होते व्याघ्र आसनी. सतेज गौरकांती सुंदर, सहस्त्र किरण नयन मनोहर. दिसता मुनी वंदन करुनी, दुःख कथन करी आर्त भक्तींनी. सद्गुरुनाथा करी पावन, उर्वरित आणता आमुचे जीवन. क्षणी सद्गुरुने तव धीर देऊनी, म्हणे निराश होऊ नये जीवनी. पापक्षालन होई सत्वर, गणेश पुराण ऐकता तत्पर. ओम एक अक्षरी मंत्र जपुनी, पुण्यफळ मिळे जीवनी. ओम गण गणपतये नमः महामंत्राने सिद्धी मिळे जीवनी. ओम गण गणपतये नमः.